दस सिक्खापदं काय आहेत, दहा प्रकारचे नियम कशा प्रकारचे आहेत आणि उपोसथ व्रत कशा प्रकारे पालन केले पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तथागतांनी सांगितलेले हे नियम आहेत. मी जीवहिंसा करणार नाही, मी चोरी करणार नाही, मी व्यभिचार करणार नाही, मी असत्य भाषण करणार नाही म्हणजे मी खोटं बोलणार नाही, मी मद्यपान करणार नाही म्हणजेच मी नशा येणाऱ्या अशा कोणत्याच पदार्थाचे सेवन करणार नाही आणि त्या ठिकाणी जाणार नाही, मी विकाल भोजन घेणार नाही, अवेळी जेवण करणार नाही, मी नाच गाणे वाजविणे व तमाशे हे बघणार नाही आणि माला गंध, गंध म्हणजे सुगंध, विलेपन आभूषण घालणार नाही, उच्च शय्या अथवा विलासी शय्या करणार नाही, सोने चांदी ग्रहण करणार नाही, घालणार नाही. ह्या दहा प्रकारच्या नियमांचे मी व्रत घेतो. हे आहेत उपोसथ व्रत, म्हणजेच दहा प्रकारचे नियम हे तथागतांनी सांगितलेले आहेत.